Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. ह भ प बंडा तात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य व्यसन मुक्त युवक विकास संघाच्या वतीने वर्षाच्या शेवटच्या दिवशी दारू नको दूध प्या या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जेजुरी शहरात गणेश उत्सवावेळी डीजे मुक्त उत्सव साजरा करणाऱ्या गणेश मंडळांना जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. जेजुरी गडाच्या पायथ्याशी सलग पंधराव्या वर्षी जेजुरी व्यसन मुक्त संघाच्या वतीने वर्षाच्या शेवटच्या दिवशी दारू पिऊन आयुष्य उद्ध्वस्त करण्याऐवजी दूध प्या व आपली संस्कृती जपून निर्व्यसनी बना हा संदेश देऊन व्यसनमुक्त संघाच्या वतीने दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात एपीआय दीपक वाघचौरे यांच्या हस्ते करण्यात आली. व्यसनमुक्त संघाच्या वतीने जेजुरी शहरात डीजे मुक्त गणपती हे अभियान राबवण्याच्या सुवर्ण स्टार मित्र मंडळ, जननी मित्र मंडळ, उघडा मारुती मित्र मंडळ व एकता मित्र मंडळ या गणेश मंडळांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीने काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन व्यसनमुक्त संघाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आनंद नाईक, तालुका अध्यक्ष मच्छिंद्र नागरगोजे, बाळासाहेब काळे, तुषार देशमुख, अनंत देशमुख, विशाल बारसुडे, तानाजी जगताप, प्रिन्स नागरगोजे, सचिन शेलार, संकेत कारंडे, सागर चिकणे, रमेश पासवान, तनया देशमुख, आर्या देशमुख, समर्थ नाईक आदींनी केलं होतं. या उपक्रमास भाविक आणि नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.